येवला शहरातील नामदार मंत्री छगन भुजबळ यांच्या मतदारसंघातील मिल्लतनगर भाग, या भागात नगरपरिषदच्या वतीने विशेष निधीमधून हे सभामंडप मुस्लिम समुदायासाठी शादी हॉल म्हणून बांधण्यात आलं आणि त्याला परमवीर चक्र विजेता शहीद अब्दुल हमीद यांच्या नावाने ओळख जनतेने निर्माण करून दिली. परंतु या परिसरात पाण्याचे डबके, दुर्गंधी या शादी हॉल परिसरात निर्माण होत आहेत. म्हणून या परिसरातील खुल्या जागेवर ओपन स्पेसवरती पेवर ब्लॉक बसवून संरक्षक भिंत, तार कंपाऊंड, वाल कंपाऊंड बांधून संबंधित या ठिकाणी सभामंडप पुनर्विकसित करण्यात यावा आणि त्याचा व्याप वाढून मिळावा, वाढीव बांधकाम करून मिळावं अशी नागरिकांची मागणी आहे. तरी नामदार मंत्री छगन भुजबळ यांनीच काम करावं असं आग्रह जनतेने धरला आहे. तरी आम्ही जनतेची आवाज नामदार मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयास केला आहे. धन्यवाद.